रेडिओ ऑरेंज यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्राचे शिल्पकार 2026 यशाची स्वप्नपूर्ती या प्रतिष्ठित पुरस्कार सोहळ्यास शिक्षण क्षेत्रातील अतुलनीय कार्यासाठी आदित्य ट्युटोरियल्स व ऑलिम्पियाड अकॅडमीचे संस्थापक डॉक्टर सी.ए. पवार यांना गौरवण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्यानं कार्यरत राहून गुणवत्तापूर्ण शिक्षण, स्पर्धा परीक्षांची भक्कम तयारी, वैयक्तिक मार्गदर्शन आणि शिस्तबद्ध अभ्यास पद्धती याद्वारे हजारो विद्यार्थ्यांच्या यशस्वी भवितव्याची पायाभरणी केल्याबद्दल हा सन्मान प्रदान करण्यात आला. महाराष्ट्राचे शिल्पकार 2026 या पुरस्काराच्या माध्यमातून उद्योग, समाजसेवा, शिक्षण, व्यवसाय आणि विविध क्षेत्रातील समाजात सकारात्मक बदल घडवून आणणाऱ्या प्रेरणादायी व्यक्तिमत्वांचा गौरव करण्यात येतो. याच पार्श्वभूमीवर शिक्षण क्षेत्रातील भरीव योगदानाची दखल घेत डॉक्टर सी.ए. पवार यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. हा भव्य पुरस्कार सोहळा दिनांक 10 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 7:30 ते 10 या वेळेत अमनोरा फर्न, मगरपट्टा, पुणे येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यास विविध क्षेत्रातील मान्यवर, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते व प्रभावशाली व्यक्ती उपस्थित होत्या. पुरस्कार स्वीकारताना डॉक्टर सी.ए. पवार यांनी हा सन्मान माझ्या सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी, पालक आणि टीमच्या सामूहिक प्रयत्नांचा गौरव आहे. शिक्षणाच्या माध्यमातून समाज घडवण्याचं आमचं ध्येय अधिक जोमानं पुढे नेण्यासाठी हा पुरस्कार निश्चितच प्रेरणादायी ठरेल, अशी भावना व्यक्त केली. या सन्मानामुळे आदित्य ट्युटोरियल्स व ऑलिम्पियाड अकॅडमीच्या शैक्षणिक कार्याला नवी उंची प्राप्त झाली असून शिक्षण क्षेत्रातील योगदानाबद्दल सर्व स्तरातून डॉक्टर सी.ए. पवार यांचं अभिनंदन होत आहे. सांगली प्रतिनिधी, मराठी S news.